रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऐन दिवाळीच्या तोंडावर गरिबांचा आनंद बाधित. आनंदाचा शिधा बंद केल्याने सामान्य वर्गातून संताप. सणाची चाहूल लागली, दिवाळीचा उत्साह शिगेला पोहोचला, पण महागाईच्या झपाट्यात गरिबांचे चेहरे चिंताग्रस्त झालेत. ऐन दिवाळीच्या तोंडावर आनंदाचा शिधा बंद करण्यात आल्याने यावर संताप व्यक्त होतोय.
राज्यभर महागाईचा फटका ऐन दिवाळीच्या सणासमयी गरीब कुटुंबावर जोरदार बसला. रोजच्या भाजी, तांदूळ, डाळी, तेल, साखर अशा मूलभूत वस्तूचे दर सतत वाढत असल्याने सण साजरा करणं गरिबांसाठी स्वप्नवत झालं आहे. त्या शासनाकडून ऐन दिवाळीच्या तोंडावर आनंदाचा शिधा बंद करण्यात आल्याने सामान्य महिलांनी यावर संताप व्यक्त केला. मंत्रालयात बसून चांगलं खाताय, पण आम्हासारख्यांना दिवाळीच्या आनंदाची संधी नाही. गरिबांचा शिधा बंद का, अशी नाराजी व्यक्त केली. महागाईमुळे दिवाळीच्या सणावरील खर्च वीस टक्के ते तीस टक्के अधिक झाला आहे आणि याचा परिणाम गरिबांवर अधिक जाण्यासाठी तयार आहे. यामुळे डोळे उघडे ठेवून गरिबांकडे पाहावे, त्यांच्या उत्सवाचा आनंद विसरला जाऊ नये, अशी मागणी आता महिला वर्गाकडून केली जात आहे.